आता भाऊ आलाय, त्याला विचारू. मला एक आत्ताशी आठवलं, पासपोर्ट कुठे आहे माझा?
पासपोर्ट आहे का दुकानात?
आहे ना?
आहे की.
का हरवला?
काय माहिती, जाऊन बघायला लागेल, हरवला.
आणि एकशे पासष्ट दिवसाचा प्रवास केल्यानंतर माझ्या हातात आहे आता पासपोर्ट. हा पाई trip is on, Singapore trip is on. ये फॉलो करा तुम्ही फक्त. तुमचा भाऊ पॅशन प्रो गाडीवर सिंगापूरला जाणार आहे. पासपोर्ट आला, पासपोर्ट. चाललो मी सिंगापूरला.
हा, पासपोर्ट आला, पासपोर्ट आला.
चाललो आता पुढच्या आठवड्यात.
कुठं मुंबईत हिंडत आहे सारखं काय नाही.
अं, खरंच चाललो.
हा, चाललो हो हो. आताच नाही आला तर पासपोर्ट येईन काय.
पासपोर्ट आहे. दाखवू का तो कसला आहे? बघ बघ खोलून.
कशाला काय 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 करायचे?
मित्रांनो, तर लय स्ट्रगल झाला हो. मित्रांनो, तर पाहू शकताय आता मी वरनं मारलं काय, खाली पोर्शन राहिला होता तो आई मारती तिथनं. हम्म. अं, कारण थोडं राहिले, पाईप थोडा कमी पडतोय ह्या साईडला. पासपोर्ट काढणं ही प्रोसेस सोपी आहे. अं, जवळपास मी माझा मीच फॉर्म भरला होता अं, घरीच आणि त्याला दीड हजार फी आहे, ती दीड हजार ऑनलाईन भरली होती त्याच्याशिवाय. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर जेवण करतोय आता सकाळ सकाळ. सुप्याला जायचे. आमचे डॉन आशिष भैया आणि आई बॉस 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 काय हाणायची बेलना बेलना फेकून आपलं शांत बसाव. चल मित्रांनो, तर चला सुप्याला निघालोय. हम्म. तर उद्यापासून जरा इंटरेस्टिंग ब्लॉग करणार. सकाळ सकाळ उठल्या उठल्यापासून काय करतोय ते, उठल्यावर बरीच कामं करतो मी. तसं ती डबा घेऊन चाललोय आमचा जिगलर जिगू जिगू एकदम प्रामाणिक आहे आमचा जिगलर. चला, त्याचा एका स्टंट दाखवला. आता माझ्याकडे टाइम नाही, तेव्हा चांगला उड्या बिड्या मारतो पण <coughs> कधी तरी. चलो मित्रांनो, पोचलोय सुप्यात. चलो
पावशेरचं बी ऑइल नाही का इथं?
मित्रांनो, तर आता भाऊ आलाय, त्याला विचारू. मला एक आत्ताशी आठवलं, पासपोर्ट कुठे आहे माझा?
पासपोर्ट आहे का दुकानात?
आहे ना?
आहे की.
का हरवला?
काय माहिती, जाऊन बघायला लागेल, हरवला.
मी घेऊन आलो पासपोर्ट अगोदर.
जा.
कुठं चालला तू?
चाललं सुपल ते बारामती.
पासपोर्ट घेऊन आलो, बरं झालं पासपोर्ट. मित्रांनो, तर पासपोर्ट नाही ते खालच्या दुकानात आलेलं आहे पार्सल ह्याचं पोस्टाचं, तर ते घेऊन येतो मी. बरेच दिवस झाले त्याला, जवळपास एकवीस जानेवारीला आलंय. अं, तर आता किती तारीख आहे आता? जवळपास आठ न हा आठ मार्च आहे आज. तर चला घेऊन येतो. मित्रांनो, तर आलोय पासपोर्ट घ्यायला. कुठे आहे? मी या कलरमध्ये आहे का?
बघूया कसलं आहे पार्सल. फोडलंय का तुम्ही? काही दिसतंय
नाही तसं.
हो, काही काही पॅकेट आहे. आता तिथं गेल्यावर अनबॉक्सिंग करू. चला जाऊया. तर मित्रांनो, बरेच जण विचारत होते की तुझं सिंगापूरला जायचं काय झालं, काय झालं, तुझा पासपोर्ट कुठे गेला, काय कुठे गेला, तू हिंडतोय कुठं. तर फायनली तुमचा भाऊ माघारी आलाय. जवळपास पंचेचाळीस दिवसाच्या ट्रिप नंतर आठ हजार किलोमीटर फिरल्यानंतर भाऊ प्रयागराज आणि वैष्णोदेवीचे दर्शन करून माघारी आलेला आहे. आणि भावाने आतापर्यंत तुमच्या ऑल ओव्हर इंडिया जवळपास अडोतीस हजार किलोमीटर आणि एकशे पासष्ट दिवसाचा प्रवास केलाय. आणि एकशे पासष्ट दिवसाचा प्रवास केल्यानंतर माझ्या हातात आहे आता पासपोर्ट. हा पासपोर्ट हा जवळपास मी ज्या दिवशी वीस जानेवारीला मी इथनं निघालो आणि एकवीस जानेवारीला हा पासपोर्ट आलेला आहे. तर हा पासपोर्ट आता मी ओपन करतो, इथंच अनबॉक्सिंग करतो गाडीपाशीच. कसं आहे, काय आहे नक्की याच्यात, काय असतं याच्यात, तुम्हाला पण पाहायला भेटेल. आपलं काय आहे, आपलं बाबा सगळं जे ओरिजिनल आहे, स्क्रिप्टेड काय नसतंय. तर पाहू शकता हे असं कागद आहे, ह्याच्यात एक असं पुस्तक आलेलं आहे. तर ह्या पुस्तकावर असे कोरी पान आहे, त्याच्यावर शिक्क लागतात. आणि ह्या इथं माझी डिटेल आहे ती मी दाखवत नाहीये, पासपोर्ट नंबर बिंबर काय असं हे असतंय, भारत गणराज्य म्हणून असतंय. आणि हे पाने पानं सगळी कोरी असतात. ह्या कोऱ्या पानावर प्रत्येक देशाचा स्टॅम्प लागला जातोय. तर सिंगापूर मैं आ रहा हूँ भाई, trip is on, Singapore trip is on. ये फॉलो करा तुम्ही फक्त. तुमचा भाऊ पॅशन प्रो गाडीवर सिंगापूरला जाणार आहे. तर फक्त आपल्याला तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, आपल्या एक लाख फॉलोअर लवकरात लवकर गाठायचे. चला बाय बाय. मित्रांनो, तर फायनली पासपोर्ट आलाय हातात. तर पासपोर्ट पाहायचं गेलं तर ते अनबॉक्सिंगसाठी मी एक रील काढली. ती रील पण तुम्हाला इथं पाहायला भेटली असेल, नाही तर ह्याच्यानंतर पाहायला भेटेल. की असा एक भारत सरकार पासपोर्ट सेवाकडून ही येते, स्पीड पोस्टने आलं होतं, एकाच दिवसात आलं असेल. आणि हे असं पुस्तक आहे, हे पुस्तक आहे एकदम प्रीमियम क्वालिटीचं पुस्तक आहे. याची पानं पण एकदम अशी लॅमिनेट केल्यागत पानं आहेत सगळी. त्याला दाखवतो बघ कसं आहे रे पुस्तक. पासपोर्ट
एकदम खतराट पान आहेत लागा, लय पान आहेत.
फोटो कसा आलाय त्यांनी लाईव्ह म्हणजे लाईव्ह कॅप्चर केला होता तिथंच.
चांगला आलाय फोटो.
तर मित्रांनो, फायनली पासपोर्ट आलेला आहे आणि पासपोर्ट आलाय, आता सिंगापूरला जायचं नक्की. ये आ रहा हूं मैं. जाऊ काय सिंगापूरला, काय रिॲक्शन आहे बघू घरच्यांची.
अरे लग्न करा जोडीन जा रे, असंच सगळे म्हणतात. आणि काय तू निघाला लगेच, इकडून आला की तिकडं निघतोय, तिकडून आला की इकडं, काय तुला काय दुसरं काय सुचत नाही का? काय मित्रांनो तुमचं काय म्हणणं आहे, हे लग्न करून गेलं पाहिजे का? लग्न केलं जायचंच नाही, मेन पॉईंट बायकोला घेऊन जायला लागेल.
तर मित्रांनो चला बाय बाय, भेटूया पुढं. आता अजून काय घर घरच्यांची रिॲक्शन दाखवतो, आईची रिॲक्शन दाखवतो मी. आबा आता काय आमचे रिॲक्शन देत नाही, गप म्हणताल. आईला बळच घेत घेईन मी रिॲक्शन, तर एक लावील म्हणते गाबड्या. चला तर दे रे पासपोर्ट आत टाकलाय ते दे पासपोर्टचं. चल पासपोर्ट घेतो, निघतोय आता घरी. चलो घरी जाऊन थोडं काम करूया. ओके आपली गाडी इथं लावली. घरी घरी जातो जरा लवकरच. चलो बघूया घरी काय करतोय. पासपोर्ट घेतलाय आता, पासपोर्ट घरी जाऊन व्यवस्थित ठेवू. त्याच्यावर तुम्हाला एक व्हिडिओ पण दाखवतो कसा फॉर्म भरायचा पासपोर्टचा वगैरे. कारण काय जास्त काय अवघड नाही आहे फॉर्म भरणं, फक्त काय ते पंधराशे रुपये फी आहे त्याची, आणि बाकी पासपोर्टला जास्त पैसे लागत नाही. दाखवलंच मी तुम्हाला. चलो चलते. कुणाची मर्सिडीज तेहतीस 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 तेहतीस. चलो चलते हे अभी. आलोय हा घरी आलोय आता.
मित्रांनो घरी आले सारखा ते मोबाईल काय ते फोन आणि तू.
पासपोर्ट आला, पासपोर्ट. चाललो मी सिंगापूरला, चाललो आता पुढच्या आठवड्यात.
हा पासपोर्ट आला, पासपोर्ट आला. कुठं मुंबईत हिंडत आहे सारखं काय नाही.
खरंच चाललोय.
हा चाललो हो हो. आताच नाही आला तर पासपोर्ट येईन काय.
पासपोर्ट आहे दाखव तो कसला आहे. बघ बघ खोलून खोलून बघ कसा आहे.
कशाला काय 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 करायचे? हा येड्यावाने नुसतं काय.
लाईट आली.
लाईट आली काय?
मित्रांनो तर बेसिकली मी घरी यायचं कारण म्हणजे पाणी मारायसाठी आलोय. उद्यापासून प्लास्टर चालू होणार आहे. तर आत्ताच माझ्या नावाने विषय निघलेला दिसतोय की आला नाही अजून, काय झालं?
नाही मी बाहेर लावत होती पण पण ही बायाचा फोन ठेवला मला काय कारण.
हां बर
चल
हो पासपोर्ट ऐक, खरंच चाललो.
कुठं क- क- चाललो येड्यावाने काय पी बाबा, कुठं जायचं नाही काय नाही आपलं ठेवते काहीतरी येड्यावाने काहीतरी करत नसतं.
<laughs> येड्यावानी कुठं होता खरं. आदित्य बघा लपून लपून मजा घेतोय, उघडून उघडून काय म्हणतायत काय नाही. हा काय काय रिॲक्शन आहे तुझी?
चल राहून चल ए गप बावळा कुठलं.
पाहिजे का बाबा. तर चला मित्रांनो पाणी मारू. चल बरं पाईप दे बाहेर.
चल.
नको नको नको.
लाईव्ह बकरा आदित्य. आदित्य चाललो मी सिंगापूरला, दर टिमळगावला. मित्रांनो तर पहिली स्टेप काय आहे पाणी मारायची. तर बाहेरनं प्लास्टर करायचं, तर वरनं पाणी खालीपर्यंत येईल असं वरनंच भिजवायला लागेल. तर पहिली स्टेप आहे हा पाईप वरती चढवायचा. तर आमचा आदित्यराज कम here, तुला नाही घेत व्हिडिओमध्ये.
इकडे ये पाईप बंद केलं तर पाईप बांधलाय दोरीला, आता पाईप वरती घ्यायचा आहे. ओके, सक्सेसफुल एकट्यानेच घेतला, म्हणजे काही दोघांची गरज नाही लागली. ओके, आता इथं ठेवतो, तुम्हाला दाखवतो. ओ चलो चलो, आता तुम्हाला टाइम लॅप्समध्ये दाखवतो. पहिलं पाणी तर येऊ द्या, पाणी तर येऊ द्या पहिलं. मित्रांनो, तर लई स्ट्रगल झाला हो, तुम्हाला व्हिडिओ दाखवायचं राहिलं. पाईप तिकडं निघाला, परत नवीन पाईप आणून त्यात हे टाकायला लागलं. पाईप पुरा नाही, फुल पाणी, सगळं पाणी एकत्र इकडं दाबलं ना की हे झालं. हम्म तर आमच्या आईला पाणी पाईप जोडायसाठी यायला लागलं. हा,
तिकडचं नाही चालू की हे केलं.
बंद नाही ना केलं? थांब दोन मिनटं. मित्रांनो, तर पाहू शकता आता मी वरनं मारलं, काही खाली पोर्शन राहिला होता तो आई मारती तिथनं, कारण थोडं राहिले, पाईप थोडा कमी पडतोय ह्या साईडला. तर लई म्हणजे मागाशी काय पाईप गेला, पाईप दोन वेळा निघाला, काय करायला. आता कॅमेरा पकडाय कोण नव्हतं, तर आदित्य आलाय कॅमेरा पकडाय, त्यामुळे तुम्हाला दाखवतोय ॲक्च्युअल कंडिशन कशी. मी इथनं वळण मारलं, झालं काय काढू का? ओके, आता ही वरवंडी मारत मारत जायचंय आणि ती भिंत सगळी मारायची. तर चला बंद करू आदित्य. मित्रांनो, पाहू शकताय सनसेट पाठीमागे काय व्ह्यू येतो, गोप्रोत लय भारी व्ह्यू येतो असला. तर वयचं झालंय, आता खालच्या साईडला चाललोय. चलो
एवढेच पैसे.
मित्रांनो, तर आमचे मामा आल्यात भेटायला. का मामा? मामा तसं च चक्कर मारायला आलं होतं. काय म्हणताय मामा?
काय नाही, आलो भेटायला म्हणलं ना आता चक्कर.
<laughs>
मामाने खायला काय आणलं विचारा की.
मामाने खायला कुरकुरे आणले, म्हणजे हे माझ्यासाठी नाही आणलं, आमचा यश आहे बारका, त्यासाठी आणलं होतं, पण तो मामाच्या गावाला गेलाय त्याच्या, त्यासाठी आणलं होतं. का हो मामा? कॅमेरा आहे मित्रांनो, तर फायनली आपला पासपोर्ट आलेला आहे. तर पासपोर्ट काढणं ही प्रोसेस सोपी आहे. अं, जवळपास मी माझा मीच फॉर्म भरला होता अं, घरीच आणि त्याला दीड हजार फी आहे, ती दीड हजार ऑनलाईन भरली होती. त्याच्याशिवाय कुठंच फी वगैरे द्यायला लागली नव्हती मला. अं, त्यानंतर तिथं फॉर्म भरल्यानंतर अपॉइंटमेंट घ्यायला लागते. मी अपॉइंटमेंट आपल्या इथं बारामतीतच घेतली होती पोस्ट ऑफिसला, तर मला सहा दिवसांनी भेटली होती ती अपॉइंटमेंट. अशा प्रकारे प्रोसेस असती. तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तो फॉर्म कसा भरतात, तो मी तुम्हाला लाईव्ह म्हणजे समोरासमोर भरून दाखवल, म्हणजे कसा भरतात ती. तर सगळ्या ज्यांना ज्यांना वाटतंय की त्यांना पासपोर्टचा फॉर्म कसा भरायचा त्याची माहिती पाहिजे, तर त्यांनी कमेंट करा, मी तुम्हाला नक्की सांगेल की पासपोर्टचा फॉर्म कसा भरतात. आणि चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. आपण लवकरच नवीन ट्रिपला जाणार आहे.